कर्नाटक सीमा भागातील रुग्णांसाठी मोफत उपचार आता अथायूमध्ये. कोल्हापूरमधील अथायू हॉस्पिटलमध्ये सीमा भागातील लोकांसाठी मोफत उपचार सुरू करण्यात आले आहेत. महाराष्ट्र शासनाची महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत महाराष्ट्र तसेच कर्नाटक सीमा भागातील अथणी, बेळगाव, खानापूर, चिकोडी, हुक्केरी व आठशे पासष्ट गावातील रुग्णांना मोफत उपचाराचा लाभ घेता येणार आहे.
सर्जन आणि C E O, Athayu multispeciality hospital, Kolhapur. माझ्यासोबत आहेत श्री मदन गोरे, जे आपल्या अथायू हॉस्पिटलचे बिझनेस डेव्हलपमेंट हेड आहेत. आज अ, इथे यायचं किंवा भेटण्याचं कारण म्हणजे मला थोडीशी हॉस्पिटलबद्दल आणि तिथे उपलब्ध असलेल्या स्कीम्सबद्दल माहिती द्यायची होती. अथायू हॉस्पिटल हे दीडशे बेडचं कोल्हापूरमधलं नामांकित असं हॉस्पिटल आहे. आपल्याकडं सर्व प्रकारच्या बेसिकपासून अत्याधुनिक अ, सर्व सुविधा उपलब्ध आहेत. डिपार्टमेंटबद्दल बोलायचं झालं तर जनरल सर्जरी, गायनेकॉलॉजी, लहान मुलांचा विभाग, डोळे, दंत तपासणी, फिजिओथेरपी यापासून अगदी कॅन्सर, हृदयाचे विकार, डायलायसिस, किडनीचे विकार, अ, मुतखडा, अ, याचसोबत आपल्याकडे जे विशेष होतं, जे बाहेर कुठेही होत नाही, म्हणजे मिनिमली इन्व्हेसिव्ह बायपास शस्त्रक्रिया. बेसिकली याच्यात काय होतं की बायपास म्हणजे आता सगळ्यांना माहिती असेल की पूर्ण छाती ओपन केल्याशिवाय, हार्ट ओपन केल्याशिवाय बायपास करता येत नव्हती. पण आता मिनिमल इन्व्हेसिव्ह म्हणजे जसं पूर्वी अपेंडिक्स पोट फाडून करायचे आणि आता दुर्बिणीने करतात, तसंच आपण आता बायपाससुद्धा दुर्बिणीने करू शकतो. कुठलंही हाड याच्यामध्ये कट करावं लागत नाही. अगदी म्हणजे दोन तीन इंचाच्या कापामधून आपण बायपास किंवा वॉल्व बदलणे यासारख्या हृदयाच्या शस्त्रक्रिया करणारे अ, पश्चिम महाराष्ट्रातलं पहिलं हॉस्पिटल म्हटलं तरी काही हरकत नाही. तर अ, या सर्व सुविधांचा लाभ आपल्या सीमा भागातल्या पेशंट्सनी घ्यावा. आपल्याकडं आरोग्य कर्नाटक, वाजपेयी यासारख्या योजना तरी उपलब्ध आहेतच. त्याचसोबत अ, महात्मा ज्योतिबा फुले जी महाराष्ट्र अ, शासनाची योजना आहे, त्याचा लाभ आता कर्नाटकातल्या आठशे पासष्ट सीमा भागातल्या गावांना मिळणार आहे. त्यामुळं एखादा व्यक्ती जर बाबा म्हणजे अ, कर्नाटक योजनेतून पात्र होत नसेल, पण तीच सर्जरी किंवा तीच ट्रीटमेंट जर महाराष्ट्र शासनाकडून उपलब्ध असेल, तर असा दोन्हीकडून लाभ घेण्याची संधी सीमा भागातल्या आपल्या लोकांना आहे. तर या फॅसिलिटीचा जास्तीत जास्त लाभ करून घ्यावा. याचसोबत आमच्याकडं बऱ्याच अ, कंपन्यांचे, जवळपास सगळ्याच कंपन्यांचे कॅशलेस इन्शुरन्स फॅसिलिटी आहे. त्यामुळं फक्त स्कीमच नाही, तर अ, जे सोफॅस्टिकेटेड क्लास आहे की ज्यांना चांगली सर्व्हिस हवी असते किंवा चांगली ट्रीटमेंट हवी असते पण कॅशलेस हवी असते, या क्लासला सुद्धा आम्ही सेवा देण्यासाठी समर्थ आहोत. तर माझी सगळी टीम मुंबई, पुणे, दिल्लीसारख्या मेट्रोमधून तयार झालेली यंग डॉक्टर्सची टीम आहे. यंग म्हटलं तरी मिनिमम दहा पंधरा वर्षाचा एक्सपिरियन्स आम्हा सगळ्यांच्या पाठीशी आहे. मी स्वतः टाटा कलकत्त्यातून ट्रेंड आहे. आमचे न्यूरोसर्जन एम्स दिल्लीचे गोल्ड मेडलिस्ट आहेत. त्यामुळं एक्सपर्टीजची कमी नाही, फॅसिलिटीजची कमी नाही आणि कॉस्ट वाईज रिजनमधल्या बाकी बऱ्याच हॉस्पिटलपेक्षा आम्ही कॉस्ट इफेक्टिव्ह आहोत. तर पेशंटला ट्रीटमेंट मिळाली पाहिजे आणि ती चांगली मिळाली पाहिजे, हे आमचं पहिलं धोरण राहील. बाकी गोष्टी आपण डेफिनेटली पेशंटसाठी ॲडजस्ट करायलाच लागतात आणि आपण करत आलेलो आहोत. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी मी पुन्हा विनंती करतो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.